Solapur शहरात अपघातांचे सत्र सुरूच. बोरमणी नाका येथील घटनेची धक्कादायक आठवण अजून ताजी असतानाच पुन्हा एकदा मार्केट यार्ड चौकात भीषण अपघात घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मार्केट यार्ड चौकात बल्कर क्रमांक के ए बत्तीस ए ए त्र्याऐंशी सत्याऐंशी आणि कार क्रमांक एम एच पंचवीस ए एल सदुसष्ट एकाहत्तर यांच्यात जोरदार धडक झाली आहे. हा अपघात अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळच्या सुमारास मार्केट यार्ड समोरील ब्रिजच्या बांधकामासाठी लावलेल्या सुरक्षा कठड्याजवळ घडला. अपघाताच्या वेळी दोन्ही वाहने पुणे रोड दिशेने मार्केट यार्डकडे येत होती. धडक इतकी जोरदार होती की कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही, ही दिलासादायक बाब आहे. अपघातानंतर घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. वाहतुकीवर काही काळ परिणाम झाला, मात्र पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून परिस्थिती नियंत्रणात आणली. सोलापूर शहरात वारंवार घडणाऱ्या अशा अपघातांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. वाहतुकीतील बेफिकिरी आणि रस्त्यावरील चालू बांधकाम ही अपघाताची मोठी कारणं ठरत आहे. मोहसिन कोटकुंडेसह खिजर पगडीवाले, M Y News, Solapur.